कंट्रोल आपल्या हातात राहत नाही आणि आपण सरळ जातो त्या स्पीडमध्ये. त्यामुळे कधी या पॅचला याल ना तर जरा सांभाळ. रायडर्स लोकांनी हे जरा लक्ष ठेवा. आतापर्यंत छान प्रवास झाला मित्रांनो. ठाण्यापासून भिवंडीपर्यंत थोडा रोड खराब होता कारण रस्त्याचं. अशी काय घेतलं तू खायला?
वडापाव.
आता काय घेतलं?
हॅजमोला.
काय रे?
मला आवडतं म्हणून भाईंदरला नाही भेटत.
टाकू टाकू टाकू. ए बाबा कुठे जातोय बाईकवाला? मगाशी घोटी सोडलं आणि पुढे आलो ना तर असे मला हे मिळाले रमलर्स. बापरे, इतके डेंजर होते ना. असा खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये रमलर्स होते. मी म्हणलं आई शपथ, जायचं तरी कसं माणसाने. तर मित्रांनो आता ना मी आणि ऋषी थांबलोय घोटी सिन्नर हायवेला. हा घोटी सिन्नर हायवे मुंबई शिर्डी. आणि तुम्हाला सांगतो की हे बघा समोर काय दृश्य आहे यार, पवन चक्क्या. मित्रांनो पोहोचलोय आपण शिर्डीमध्ये ऑलमोस्ट. सॉरी भाऊ.
मृत्यू परवेष्टारो मृत्यू स्थान गृह आविशस्त्रिय.
परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु sainathmaharaj की जय. साई बाबा की जय.
जय
सिंगल लाईन इथून जाऊ दे, चला. झेंड्याच्या पुढे कोण नाही जाणार, झेंड्याच्या पुढे नाही कोण.
आहे एवढे
महाराज की
जय. तर मित्रांनो आता मी आणि ऋषी कसाराला थांबलोय, जरा नाश्ता करून घेतो. तोपर्यंत तुम्ही मी इथपर्यंत कसं आलो याची जर्नी पहा. अरे ऋषी तू आला? कधी आला माझ्या भावा? मगाशी केव्हा आला? चल जाऊया. चल गुरम, आजचा दिवस शून्य अपघाताचा. बोला साईबाबा की. ए, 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 ए. तर नमस्कार, शुभ प्रभात. डबल सीटर सकाळचे वाजलेत सहा वाजून चौदा मिनिटे. दोन हजार चोवीस चे मस्तपैकी अकरा महिने आपण चांगल्या रीतीने घालवले आहेत. थंडीचे दिवस सुरू झालेत. आता आहोत आपण घोडबंदर घाटामध्ये आणि मस्त थंडी वाजते आणि बाजूने कार तर येत नाहीये ना. घोडबंदर घाटामध्ये आहोत, चढ चढतोय. अरे काय करताय, थांब ना, कुठे घुसायला बघतोय. एकदा काय झालं माहिती, इथून गाडी चालवत होतो, तो गाडी चालवत होता, माझ्या बाजूला आला तर मला बोलतो भाई साहब, मैं बोला क्या हुआ? बोला टायर में हवा कम है क्या? <laughs> बोला नहीं अंकल, टायर में हवा बराबर है, वो ये टायर पे आते हैं ना तो ऐसा गाड़ी लड़खड़ जाता है, तो ऐसा लगता है इसमें हवा नहीं है, मेरे को भी ऐसे ही लगने का. तर मित्रांनो अशी काय घोडबंदर घाटाची परिस्थिती. तरी नशीब आम्हाला ट्रॅफिक ना लागले. ओ my god, हे बघा काय रोड आहे ताई. घोडबंदर हायवे आहे हा. ऍक्च्युली मागे पण सांगितलेलं की हा ना रोड ऍक्च्युली येतो तो नॅशनल पार्कच्या एरियामध्ये आणि इथून जड वाहनांना बंदी आहे, तरी पण इथून वाहतूक चालूच ठेवली जाते. हा थंडीचे दिवस असल्यामुळे वाफा यायला सुरुवात झाल्या आणि माझ्या वायझरवर वाफ आले आणि मला काय दिसत नाहीये. हा झालं, क्लिअर झालं. तर थंडीच्या दिवसांमध्ये स्वागत आहे डबल सीटर्स. निघालोय मी शिर्डीला. जसं नोव्हेंबर येतो तसे पालख्या जायला सुरुवात होतात, तसंच आमच्या एरियामधली पण पालखी गेली आहे. तर जरा आपण फटफट फटफट ठाणे सोडूया आणि पुढे भेटूया.
मित्रांनो, आतापर्यंत घर सोडून झाले पन्नास किलोमीटर. आपले सूर्यदेवता पण उगवले आहेत, त्यांनी पण आपलं दर्शन दिले. अरे कुठे गेले ते? मस्त लाल भडक असा आंब्याचा कलर आलाय त्यांना, ऑरेंज पिवळा. तो बघा, वा, झाडा झुडपातून तुम्हाला दिसत असेल. आहोत आता मुंबई नाशिक एक्सप्रेस वे. ठाण्यापासून थोडं वीस किलोमीटरला काम चालू आहे रस्त्याचं मजबूत. कुठे काय खड्डा येतोय, कोण कोणती गाडी चालवते काय कळत नाहीये. आपल्या समोर आहे लाल परी फ्रॉम नाला सोपारा, गरीब का सहारा, पाच हजार डिपॉझिट. आहे शपथ बाय, एक नंबर भावा, फुल घुसवताय जिथे वेळ मिळेल तिथे. वाव. मगाशी तर एक स्कूटीवाला होता ट्रिपल सीट वर बाय, खड्ड्यातून दाब धूप दाब धूप जातोय तो. म्हणजे काय असं हेच नाही की कोण बसते. तिथं पण विदाउट हेल्मेट ट्रिपल सीट मस्त की ती स्कूटीचे टायर एवढे एवढेसे कसे जात होते काय माहिती. त्यांना बघून माझी फाटत होती. आणि लाल परीवाला आपल्याला ओव्हरटॅक. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या हो, जाऊ द्या मला पण. शाबाश. आता कुठेतरी हा डांबरी रोड लागला, नाहीतर म्हटलं की ठाण्यापासून भिवंडीच्या पण पुढे मस्तपैकी चौपदीकरण चालू होतं एक्सप्रेसवेचं. आता इथे पण ते चालू करतील की नाही माहित नाही, पण असाच बरा वाटतोय रोड. फक्त कुठे कुठे मध्ये मध्ये पॅच आहे, त्याची भीती वाटते मला गाडी चालवायला. काय माहित, थंडीचे दिवस चालू आहे तरी पाहिजे तशी थंडी नाही आहे या रोडला अजून तरी. कारण हे बघा, विदाऊट ग्लोव्स पण मी गाडी चालवतोय. आता थोड्या वेळेत पडघा येईल, पडघा. बऱ्यापैकी पालखी आता मुंबईवरून शिर्डीला निघाल्या. तिथे पण मग अशी एक मला एक ग्रुप दिसला जे बसलेले निवांत आराम करत होते. मला वाटतं त्यांचा तो पहिला किंवा दुसरा दिवस असावा. आणि हे बघा, सूर्यदेवता आता तुम्हाला क्लिअर दिसतील. थोडं धुकं पसरलंय पण बघा, वाह काय कलर आलाय. बोला ओम सूर्यदेवाय नमः. मस्त आपली राईड होते, गुरम पण मस्त चालली आहे. टोल गेट पाचशे मीटर. हा पडघा आलं I think. हे बघा, असे खराब रोड आले ना मध्ये की मस्त डांग फाटते माझी. डांग बोललो, डांगर, डी ए एन जी. तर डबल सीटर्स पोहोचलोय पडघ्याचा टोल नाका. आपण आता ब्रेक डायरेक्ट घेणार आहोत कसारा घाटाच्या अगोदरच. तर मित्रांनो, नाश्ता करायला तर थांबूच आपण, पण म्हटलं बघा काय मस्तपैकी वातावरण आहे. सकाळ सकाळ चाललोय आपण कुठेतरी राईडला एका मित्राला घेऊन. आता आपण पोहोचलोय आडगावला. आडगाव मधील पुढे पुढे या गावामध्ये. आणि आपल्या लेफ्ट साईडला पाहाल ना तर रेल्वे रूट जातोय सेंट्रल, जी कसारा इगतपुरी पर्यंत जातोय. ट्रेन आली असती तर मजा आली असती. आणि हे काय सिग्नल आहे की काय पुढे नाही, हे असं काय स्पीड ब्रेकर तर नाहीये ना? तानसा तलाव आडगाव. ओके, हे बाबा बघून मला वाटतं हा रोड जात असेल ना तानसा धरण येथे. वाडा शहापूर रोड होता तो. रोड तसा खूप छान आहे, पण अधून मधून पॅचेस आहेत, त्यामुळे थोडं रिस्की वाटतंय मला चालवायला. मगाशी तर एक स्विफ्ट वाला गेला, त्यांनी पाहिलंच नाही की आम्ही बाजूला आहोत. पप्पी देता देता वाचला तो, तर आम्हाला पप्पी देऊन गेला असता. धुळे, नाशिक, घोटी, इगतपुरी, खर्डी. शहर मागे सुटल्यामुळे गारवा थोडा पसरलाय. त्या गारव्यामधील थंडावाला मात करते ती सूर्याची किरण. म्हटलं ना थंडीचे दिवस सुरू झाले असले तरी पाहिजे तशी थंडी नाहीये या रोडला अजून तरी. ऊन आलंय, जरा बरं वाटतंय. sairam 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 काका. मित्रांनो आता पोहोचू आम्ही कसाराला. आता आहोत राथांदळे. खूप सुंदर असे दृश्य आम्हाला पाहायला मिळतात. दृश्य काही असे आहेत की समोर आपला टँकर आहे ज्याच्यामध्ये कोणता तरी वेस्ट आहे, ते तो टँकर घेऊन जातोय. आपली गुर्रम मस्तपैकी ऐंशी नव्वद ऐंशी किलोमीटर करत करत हळू पुढे जाते. समोर आपल्या पिवळ्या कलरचा ट्रक आहे. वा, आणि तू स्वप्नील हात का सोडला आहेस? हात असा सोडू नये. हे? नाशिक आहे अठ्याहत्तर आणि इंदोर आहे चारशे पंच्याण्णव किलोमीटर. थोडं ना माझं हेल्मेटचं कपडा थोडा सरकलाय, डोळ्यावर येतोय, तो जरा व्यवस्थित करायला आपण थांबू कुठेतरी. आणि हा ट्रक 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 बाहेर पडतोय, बाहेर पडतोय. राईटला गाडी नाही येते, आपण राईटला जाऊ शकतो हळू. हा, या जागेवरची पण एक खूप सुंदर अशी आठवण आहे. जेव्हा मी, अतुल आणि उमेश फिरायला आलेलो इगतपुरीला, तेव्हा इथे फोटो काढलेले आणि काय ती ट्रिप होती यार, एक नंबर. पुन्हा त्याच्यानंतर असं कधी जाणंच नाही झालं, कारण सगळे दुरावले गेले. ए बाबा बाबा काय करतोय, थांब थांब भाऊ. हा, रोड चांगले आहेत, पण मला आतापर्यंत असा प्लेन रोड भेटलाच नाही. कुठे ना कुठे पॅच मारलेलेच रोड पाहायला मिळाले. नाशिक साईडला खूप सारे गड किल्ले आपल्याला पाहायला भेटतात, त्यामुळे इकडचा भाग थोडा सपाट नसून असा पठारा टाईप असतो. पठार, you know, प्लेतू प्लेतू पठार. ओहो, राईड विथ पवन युट्यूबर. ओहो, आपण क्रिकेटमध्ये कसं मित्रांनो बोलतो, come on boys fifty up, पन्नास झाले, come on boys hundred up, hundred up. तसंच आपलं आता शंभर किलोमीटर झाले आहेत, एकशे दोन रन आपण केलेले आहेत. Not out अजून चाललो आहोत, पोहोचलो आहोत शिरोळे. मित्रांनो कसारा घाटाच्या अगोदर जर तुम्ही या पॅचला याल ना तर हा पॅच आपल्याला सरळ आणि उतार लागतो. काही रायडर्स येतात ना किंवा फोर व्हीलर्स वाले, तर हा पॅच बघून ना एकदम गाडी अशी सुसाट पळवतात आणि एक विसरून जातो आपण की या पॅचला जिथे अंत आहे ना, म्हणजे जिथे एंड होतो तिथून लगेच असा कर्व आहे. हा बघा, त्यामुळे ना bike आहे किंवा आपली व्हेकल असते ना, त्याचा कंट्रोल आपल्या हातात राहत नाही आणि आपण सरळ जातो त्या स्पीडमध्ये. त्यामुळे कधी या पॅचला याल ना तर जरा सांभाळ. रायडर्स लोकांनी हे जरा लक्ष ठेवा. रोड दिसला की सुसाट पळवत नका जाऊ. आणि वा, खालून मला लालपरी येताना दिसते आणि इथे काम चालू आहे. आता पोचू थोड्या वेळात आपण कसाऱ्याला. कसारा आणि ही आली लालपरी. कुठे आहे रे बाबा? ती बघा बाहेर ऋषी आहे बा, चलता फिरता दुकान. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की sai सेवक चालले आहेत शिर्डीला. आपल्या पण एरियातली मुलं गेली आहेत. जय sai गोविंदा पथक. मी राहतो त्या एरियाचं नाव आहे शिर्डी नगर. तर दरवर्षी यंदाही आमची पालखी गेली आहे शिर्डीला, ज्यामध्ये ऋषीचा भाऊ आहे. आता माझ्यासोबत डबल सीटर तर ऋषी आहे. इंदोर चारशे पंच्याहत्तर, नाशिक धुळे दोनशे बारा. ऋषी माझ्यासोबत आहे. ऋषीचा भाऊ चालत गेलाय शिर्डीला. sairam. मस्तपैकी लोक असं एन्जॉय करत जातात पोरं, आणि सोबत मित्र वगैरे असले तर अजून धमाल येते. बघा मस्त चालत चालत जायचं, मित्र वगैरे असतात, फुल धमाल येते. तर म्हणत होतं की ऋषीचा भाऊ गेलाय पुढे आणि काल रात्री पण आमच्या एरियातून एक बस गेली, त्याच्यामध्ये लेडीज वगैरे गेले, कारण आज शेवटचा दिवस आहे, आज होणार आहे दर्शन. तर मला अगोदर ऋषी बोललेला की आपल्याला जायचंय शिर्डीला शेवटच्या दिवशी, त्यासाठी आम्ही निघालो. पोहोचलोय आता कसाऱ्याला आणि आता करणार आहोत आपण नाश्ता. ओके तर मित्रांनो आता पोचलो आम्ही कसाऱ्याला. जस्ट नाश्ता करून झाला. असं की नाश्त्यामध्ये आम्ही खाल्ला मिसळपाव आणि कॉफी पिलो आणि कांदा भजी. छान वाटलं. जरा पेट पूजा झाली आणि आता नऊ वाजत आले. सकाळी साडेपाच वाजता आम्ही ही जर्नी स्टार्ट केली. तीन तासामध्ये आता म्हणजे साडेआठला आम्ही पोहोचलो इथे कसाऱ्याला. एकाच दिवसाची राईड आहे. आज सकाळी जाऊ, दर्शन करू बाबांचं आणि त्यानंतर आपण रिटर्न येऊ. तर पाहू आता काही मंडळी आपल्याला डायरेक्ट तिकडे भेटणार आहेत. जायला अजून आम्हाला तीन चार तास तरी लागतील. आतापर्यंत छान प्रवास झाला मित्रांनो. ठाण्यापासून भिवंडीपर्यंत थोडा रोड खराब होता, कारण रस्त्याचं चौपदरीकरण काम चालू होतं, त्यामुळे कशी बशी bike हळू चालवली. त्याच्यानंतर एकदम सुसाट आलोय. मस्त प्रवास झाला आतापर्यंत. तर मित्रांनो आज माझ्यासोबत आहे डबल सीटर ऋषी. वाय गॉगल बिगल लावून फुल. <laughs> ऋषी काय घेतलं तू खायला?
वडापाव.
आता काय घेतलं?
हॅश मला मला आवडतं म्हणून भाईंदरला नाही भेटत.
काय रे, कसं वाटलं तुला राईड? खूप दिवसांनी निघालो ना आपण.
मस्त, खूप दिवसाने.
लास्ट टाइम कुठे गेलेलो आपण? श्रीवर्धन.
श्रीवर्धन, श्रीवर्धनच्या नंतर आता आहे.
तर ऋषीची आई काल रात्री गेली, त्याचा भाऊ ऑलरेडी पालखीमध्ये होता. तो सात दिवस चालत गेले ना ती लोक. आपण गेलो तर आपण कमी होऊ वजन आपलं.
काय नाही, नाही होत पण.
तर चला मित्रांनो, आता निघतो, पटपट जायचं आहे. तोपर्यंत तुम्ही one twenty F P S cinematic shot बघा, असे बार्स येतील आणि म्युझिक. जस्ट नाश्ता केला मित्रांनो, जरा बरं वाटलं पेटपूजा करून आणि आपली राईड पुन्हा एकदा सुरू झाली. अजून आपल्याला गाठायचं आहे एकशे बत्तीस किलोमीटर, अजून अडीच पावणे तीन तासाची जर्नी आहे. गुर्रम आपली चालली टोटल एकशे सोळा किलोमीटर. कसारा घाटाला आता सुरुवात झाली. समोरून उलट दिशेने येणारी वाहतूक, डाव्या बाजूला राहा आणि हळू जा. तर कसारा घाटावरून इथून ना ऑपोजिट साईडने पण वाहतूक चालू असते, त्यामुळे असा बोर्ड लावला जातो. मला आठवतंय मी लास्ट टाइम कसाराला आलेलो जेव्हा आपण अशोका वॉटरफॉलला गेलेलो. ब्लॉग असेल इथे कुठेतरी I button मध्ये तुम्ही पाहू शकता. नाशिक पट्टा आला म्हणजे सह्याद्री आला. सह्याद्री म्हटलं की गड किल्ले आले आणि त्यामधला हा एक भाग म्हणजे कसाराचा घाट उंचावर असा खूप छान वाटतंय. मस्त प्रवास झालाय. विकेंडच्या मधोमध निघालो असल्यामुळे ना जास्त ट्रॅफिक नाही, गर्दी नाही, काही नाही. आता विकेंडला आपल्याला बरेच असे rider मिळाले असते पाहायला. आणि इथे काम चालू आहे. मध्यंतरी हा भाग कोसळलेला, हा अजून बनवतात आहेत. पावसाळ्यात खचलेला हा भाग रस्त्याचा. आणि तुम्ही पाहू शकता समोर मोठा कंटेनर. हा काका जा तुम्ही. ओके, समोरून गाडी तर नाही येते ना? नाही नाही. वा, खूप छान वाटतंय. नाशिक म्हटलं की त्र्यंबकेश्वर आलं. पुन्हा आपण जर अशोका वॉटरफॉलच्या दिशेने जा विहीगाव, तिथून आपल्याला पुढे विक्रमगड वाडा येथे पण जाता येतं. मोठमोठे ट्रक्स आहेत, हळूहळू चढतायत ते, पण आपली गुर्रम ओ हळू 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 काय करतोय बाबा. हा ओव्हरटेक करायला जात होता पण ह्याला माहित नव्हतं की इथे ट्रक आहे. दादा जरा हळू चालवा. किती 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 घाई याला. जा बाबा, तुला घाई आहे, माझ्या घरी माझी आई आहे. वा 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 वा. हा बघा हा बघा हा बघा भाई, याला जाम घाई आहे वाटतं. जा जा तू पण जा भाऊ. अशोका धबधब्याकडे जाण्याचा मार्ग. हे बघा मित्रांनो, हा जो खाली रोड गेला तो जातो जव्हार, मोखाडा, खोडाळा, विहीगाव म्हणजे अशोका वॉटरफॉल. आणि आपल्या डाव्या साईडला तुम्हाला दिसेल ना ती आहे, ओ my god, आली बघा. कोणती आहे? सेवाग्राम एक्सप्रेस, नागपूर, नागपूर मुंबई नागपूर. कोण हॉर्न मारतोय? टायमावर आली ट्रेन. वा, काय दृश्य आहे. एका साईडला ट्रेन जाते, आपल्या एका साईडला मोठा डोंगर आहे. घाटावरून आपण गाडी चालवतोय, घाटावर ट्रकचे ओव्हरटॅक चालू आहे, चट्टाने गिरने की संभावना.
दादा आई तुझी बोलते लग्नाला दोन वर्ष थांबा. आहा काय टर्न आहे, एकदम हेअरपिन बेंड होता. अरे बापरे, हे काय. तर आता आपण येऊन पोहोचलोय कसाऱ्याच्या एकदम उंचावर. काही ठिकाणी जागोजागी काम आहे आणि आपल्याला खाली दिसतोय तो रेल्वे रूट. आहा काय ओव्हरटॅक, काय ओव्हरटॅक. सगळ्यांना शिर्डीला जाण्याची घाई आहे. बहुतेक लोक तर शिर्डीला गेले कारण हा सीझन असतो. टाकू टाकू टाकू. ए बाबा कुठे जातोय बाईकवाला, डेंजर काम आहे. ए ए ए ए ए ए ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा, हे मोठमोठे ट्रेलर्स घेऊन जाणं पण एक धोकादायक आणि इम्पॉर्टंट काम आहे. इम्पॉर्टंट म्हणजे आता मानलं पाहिजे त्यांना की एवढे मोठमोठे ट्रेलर्स ही लोक घाटामध्ये चढवतात. वा, हा बघा हा बघा काय टर्न मारलाय. हा हा चाका कशी फिरलेत बघा. मित्रांनो इगतपुरीला आहोत आणि आपल्याला राईट साईडला दिसते मिस्टिक व्हॅली रिसॉर्ट. तीन वर्ष अगोदर इकडे आलेलो, खूप छान अशी ती ट्रिप होती. वाह काय मजा आलेली त्या ट्रिपला. इगतपुरी फिरलेलो, म्यानमार गेट पाहिलेला, त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये लेक आहे इकडे गेलेलो, त्याच्यानंतर स्टे केलेला आम्ही मिस्टिक व्हॅली रिसॉर्टला. फुल धमाल आलेली ती ट्रिपच काही वेगळी होती. कधी वेळ मिळाला तर जाऊ पुन्हा एकदा मित्रांसोबत. आता येईल घोटी आणि घोटीवरून आपल्याला राईड मारावं लागेल. ऊन आता डोक्यावर यायला लागले, कुठेतरी थांबलो की मग असं वाटतं की आता गरम होतंय, कारण जॅकेट पण घातलंय. आता असा काही त्रास नव्हता. इगतपुरी आलेला आहे, हे बघा इगतपुरी. मित्रांनो नाशिक आग्रा रोडला आहे. आपल्याला राईट मारायचा होता पण मॅपने हा रोड दाखवलाय आणि समोर इतकं सुंदर दृश्य आहे ना माझ्या बापरे. बघा ना, म्हणजे इथे डोंगर, इथे डोंगर, तिकडे सुद्धा डोंगर, सगळीकडे पर्वतरांगा. असं वाटतं त्यांना पाहतच राहावं, इतकं सुंदर वाटतंय. ए चार किलोमीटरला आता घोटी आहे, पण आपल्याला सरळ जायचंय. तर तेच म्हणत होतं की जसं कोकणात आपण येतो आणि कोकणात सगळीकडे हिरवेगार असतात, घाटातले रोड असतात, तसं नाशिक साईडला पण आलो ना तर कुठेतरी आपल्याला अशी मोठमोठाले डोंगर पाहायला मिळतात, पर्वत पाहायला मिळतात. आणि नाशिक म्हटलं की गड किल्ल्यांचा जिल्हा. तर मित्रांनो पोहोचलो आहोत घोटी. दोन किलोमीटरला घोटीला राईट मारायचं आपल्याला. आता मी शंभर वेळा सांगितलं असेल. ढनगण ढंग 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 ढनगण ढंग ढंग. हाय, कसला वाजतोय तो ट्रक. घोटी आलं ना मित्रांनो, घेतोय घोटीवरून राईट. होपसो इथून रोड छान असतील. फाटक असल्यामुळे इथे सगळी माणसं आहेत गाड्यांची वाट बघत, वाहतुकीची वाट बघत.
मित्रांनो, आता आहोत आम्ही घोटी सिन्नर रोड. आपल्या उजव्या बाजूला पाहाल ना, मागे गेलं थोडं, अशी लांब लचक डोंगर रांग आहे, असं पठार टाईप आहे, जे माथेरान असावं तसंच. आणि त्या एरियाचं नाव मॅप मध्ये मी वाचलं तर पिंपळगाव मोर असं होतं. किल्ला तर नाही म्हणू शकत. हे बघा कसलं वाटतंय ते, जबरदस्त वाटतंय. हे बघा, पूर्णच्या पूर्ण ती डोंगर रांग अशी फिरली आहे आणि बघायलाही खूप छान वाटतंय. आपल्या डाव्या साईडला पाहाल ना तर सरळ जातोय समृद्धी महामार्ग. मागे पास झाली एक धारणा नदी आणि एक मोठं धरण सुद्धा होतं. असाच रोड आहे आता सिंगल लेनचा, जिथून दुतर्फा गाड्या येत आहेत. तर मित्रांनो, हा आहे समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग, ती आहे धारणा नदी, ही आहे गुर्रम आणि आपण चाललोय. मित्रांनो, आहे घोटी सिन्नर किंवा पडघा शिर्डी रोडला. काय सुसाट हायवे यार, एक नंबर मजा आली. टॅक्सीवरून हात काय उतरतच नाही माझा. आणि दृश्य काही असे आहेत ना, हा रोड आहे मस्त सुसाट हायवे चाललाय आणि आपल्या रोडच्या दुतर्फा काय हाय की आहे? नाही, मला वाटलं स्पीड ब्रेकर आहे. दुतर्फा ना खूप छान अशी शेती केली आहे. मागे तर सूर्यफुलांची, म्हणजे सूर्यफूल नाही, कोणती तरी फुलं होती, त्याने पूर्ण अशी बाग भरलेली, खूप छान वाटत होतं. आणि जागोजागी शेती पाहायला मिळते, जरा बरं वाटतंय की लोक अजूनही करतायत शेती या साईडला. बाकी सांगायला गेलं तर अशा रोडवरून गावं असल्याने जरा सांभाळून, कारण मगाशी ना एक गाय मस्तपैकी आरामात चाललेली, अशी माझं लक्ष होतं म्हणून, आता गाईला पण सोबत शिर्डीला घेऊन गेलो असतो मी. त्यामुळे हे फक्त लक्ष ठेवा गाडी चालवताना. बाकी तुम्ही पाहताय फुल थ्रॉटल मारूनच ठेवलंय आपण. हे बघा, आणखी एकदा शेती आली. I thought बांबू लावलेत तर कोणती तरी वेल असावी. अजून दीड तास लागेल, ऐंशी किलोमीटरचा पल्ला गाठायचा आहे आणि रमलर झटका लागला यार, हळू जायला पाहिजे. मगाशी घोटी सोडलं आणि पुढे आलो ना तर असे मला हे मिळाले ना रमलर्स, बापरे इतके डेंजर होते ना. असा खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये रमलर्स होते. मी बोललो आई शपथ, जायचं तरी कसं माणसाने. हे कसे वरच्या वर आहेत त्यामुळे काय वाटत नाही, ते तर एकदम खाली होते असं. ए आई बाबा, I thought ही झेंडूच्या फुलांची शेती आहे आणि ही द्राक्षांची. द्राक्ष आहेत का रे ही? टमॅटो नाही रे, ही बाई झेंडूची फुलं आहेत वाटतं. अच्छा, टमॅटोची शेती आहे. बघा ना मित्रांनो, पूर्ण तिकडे टमॅटोची शेती केली आहे. मध्ये मला झेंडूच्या फुलांची पण दिसली, सही वाटतंय रे वा. आणि समोर काय पाहताय, पवन चक्क्या, wind mills, wind mills, wind mills आणि एक नाही बऱ्याच आहेत. चढ लागलाय आपल्याला, गाडी धीर घेत घेत चढतंय. एकशे ऐंशी किलोमीटर झालंय, बहात्तर किलोमीटर आणखी जायचंय. आणि हे बघा पवन चक्क्या, वाव. थांबूया इथे. किती वेळ झाला थांबून?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं झाला
मी निघालो घाटनदेवीला थांबलो.
घोटीला.
हा, गोटीला.
तर मित्रांनो, हे दादा आहेत, पनवेलवरून आलेत, शिर्डीला जात आहेत. मगाशी आम्ही थांबलेलो ना नाश्ता करायला, तिकडे ओळख झाली. तुमचं नाव काय?
मयूर कदम.
मयूर कदम आणि गौरव सकपाळ, दोघंही पनवेलवरून आता शिर्डीला जात आहेत.
गौरव सत्ता.
मगाशीच ओळख झालेली. तर मी पण आता ऋषीला म्हणत होतो की थांबून जरा फोटो काढूया, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय ना.
चांगलं आहे इथे. चांगलं वाटतं.
आहे अजून स्पॉट, शेती आहे काय?
पुढे शेतीच आम्ही एवढ्याच याच्यात मध्ये काढले फोटो.
ओके, तर मित्रांनो आता ना मी आणि ऋषी थांबलोय घोटी सिन्नर हायवेला. हा घोटी सिन्नर हायवे मुंबई शिर्डी. इथे गुरम पार्क केली आहे आणि इथे ऋषी आहे. आणि तुम्हाला सांगतो की हे बघा समोर काय दृश्य आहे यार, पवन चक्क्या, खूप भारी वाटतंय. म्हटलं की ऋषी आणि मी थोडे दोन तीन फोटो काढावे, तर दोन तीनच्या ऐवजी दोनशे तीनशे फोटो काढलेत आम्ही. आता खूप सुंदर दिसतंय की असं थांबलोय, कोवळं ऊन पडलंय, समोर शेती आहे, गाई गुरं चारताय आणि इथे मध्येच एक झाड आहे ना, ते मस्त वाटत. आणि मध्येच कोण आलं, वा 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 वा, ऋषी इन्स्टा थ्री सिक्स्टी शॉट घेतोय. अजून आम्हाला साठ किलोमीटर जायचंय आणि एवढं सुंदर असं दृश्य दिसलं ना तर मोह आवरला नाही थांबायचा, फोटो काढायचा. मित्रांनो जर या साईडला याल ना तर अशी शेती वगैरे दिसेल ना, कधी थांबलात तुम्ही तर इथे जरा सांभाळून, कारण कसं आहे ना थोडी भुसभुशीत माती असल्याने ना इथे जनावरांचा धोका जरा असंच आहे. मी काही किस्से ऐकलेले आणि काही असे घडलेले पण पाहिलेच, त्यामुळे इथे नाग, नागाचा प्रकार, नाग हा साप असण्याची खूप मोठी शक्यता असते, त्यामुळे जरा सांभाळून. हा बघा झालेत आता फोटो काढून आणि आता जातोय घरी. थोडे इकडचे पण मस्तपैकी सिनेमॅटिक शॉट बघा तुम्ही, असे सिनेमॅटिक बार्स येतील आणि मस्त म्युझिक लागेल आणि वन ट्वेंटी एफ पी एसचा गेम. हवा पण येते असं, बादलचा घेरा.